नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर चला आपण हे बघा, पाऊस पण एकदम छान पडत आहे आणि आभाळसुद्धा खूप भरून आलेलं आहे. हे बघा, आमची इथं कुट्टी झालेली आहे, पण याच्यावर ना या कुट्टीवर आहे ना एवढ्या मोहळाच्या माशा आहेत का बास, इतक्या मोहळाच्या माशा अशा हे करतात. हे कुट्टी भरायला गेलं का सगळ्या माशा चावतात, लय चावतात त्या माशा पण. हे बघा, काल आम्ही ऊस पण आणला होता, आम्हीच आणला तोडून तो ऊस पण. आणि आज तर दिवसभर पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं काय घराच्या बाहेरसुद्धा निघता येईना. तर आज घासं कापणं नाही झालं, फक्त हे गिन्नी गवत आणून टाकलेलं आहे इथं. इथं गिन्नी गवत आणून टाकलं होतं. एवढं म्हटलं नाही घासाला जाता आलं तर मग निदान कुट्टी तरी होईल म्हणून गिन्नी गवत आणलं होतं सकाळी. आणि गाया तर बघा, गाया आज पावसामुळं तर लगेच बसल्याच नाही अजिबात, कारण आज सगळं दिवसभर पाऊस आहे. आता घरचं सगळं आवरलं, घासाला जायचं होतं, पण म्हटलं आता घास कापताच येणार नाही, कारण मगाशी तर एकदम एवढा जोराचा पाऊस चालू होता आणि सध्यासुद्धा आभाळ तर एवढं भरून आलेलं आहे, लई गच्च भरलेलं आहे आणि पावसाचं म्हणजे चालूच आहे थोडा थोडा. गायासुद्धा आज सगळ्या उभ्या आहेत आणि लाईट तर आत्ताच आलेली आहे आम्हाला, कारण 2-3 दिवसापासून आहे ना लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ना, त्याच्यामुळं मग मोबाईलसुद्धा चार्जिंग नव्हता. बघा आमच्या इकडे आहे ना, आणि आमचा हा टॉम्या, हा टॉम्या आहे ना इतका हे कुत्रं, कारण तो काल कुत्र्यांबरोबर भांडणे खेळायला गेला आणि त्याला ना कुत्र्यांनी ना लगेच धरलं. तो आज एकाच ठिकाणी बसलेला आहे, कारण त्याला डॉक्टरांना बोलवलेलं आहे. डॉक्टरकडून म्हणजे त्याला इंजेक्शन पण देऊन घेणार आहे. त्याला एखादं इंजेक्शन द्यावंच लागेल, कारण त्याला चालता येईना. आणि इकडं पण एकदम म्हणजे वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आणि घरचं तर सगळं आवरलेलं. आज तर पाणी मारायचं म्हणजे ताणच नाही आहे, कारण आपल्या घराला आहे ना रोज लाईट आली तर पाणी मारावं लागतं, पण आज आहे ना पावसामुळं ते भिजलेलं आहे सगळं. तर चला आपलं घर आहे ना, आता आम्ही काय केलं म्हणजे आम्हाला आहे ना 1 एकरच जमीन होती आणि 1 एकर जमिनीमधून आपल्या म्हणजे पहिला प्रश्न तर घर म्हणजे राहायला घरच नव्हतं. आणि नंतर आम्ही काय केलं, गायी घेतल्या, पहिले गावात राहायला असल्यामुळं, म्हणजे नंतर मग गायींच्या 2 गायींच्या जीवावर आज आमच्या तिथं म्हणजे गाया भरपूर आहेत, 9-10 मोठाल्या गायी आहेत, 9-10 कारवडी आहेत छोटाल्या. एवढं म्हणजे आपलं हे गिन्नी गवत आणि इकडं घास एवढ्या चाऱ्यावरच असतं. मग जोडधंद्यासाठी आम्ही गायांच्या ते ट्रॅक्टर घेतला होता आणि गायांना ऊस विकत घेतो. आणि म्हणजे एवढं करून आम्ही सगळं गोठा केला आणि एवढं करून आपल्या नवीन घराला आहे ना सुरुवात केलेली आहे. तर चला बघूया आपलं घर कसं आहे.
हे बघा, इथं वाळू चाळून ठेवली, पण आमचे मिस्त्रीच आले नाही आज. आमचे मिस्त्री कुठं गेले काय माहिती. इथं हा आपला हॉल आहे. इथं फिटिंग वगैरे झालेली हॉलची. इथे आहे आपला हॉल. तर मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं, पण त्याला थोडेसे म्हणजे काहीतरी कारणं असतात, त्यामुळे म्हणजे लगेच आपलं म्हणता येत नाही. पण आता हे घर आहे आमचंच आहे, म्हणजे आम्हीच बांधलेलं आहे. आणि इकडं एक हे बेडरूम, हे बघा, हे एक बेडरूम आहे. हॉलच्या इकडून ह्या साईडनी बेडरूम आहे. इथं खिडकी आहे ही. आणि हा इथून आपला गोठा आणि आपलं सगळं इथून म्हणजे बाहेर दिसतंय. आपला गोठा वगैरे सगळं घर इथून दिसते. इथून पलीकडून एक खिडकी आहे पलीकडच्या साईडने, कारण इथून म्हणजे पुढचा भाग सुद्धा आपली शेती वगैरे आहे ना, हा पुढचा भाग आहे आपला, पुढच्या साईडचं वातावरण आहे घराच्या. आणि इकडं आहे ना आता किचन बघू आपण. इथे देवघर, हे देवघर आहे ना, म्हणजे आम्हाला तर हौस होती देवघराची, मोठं असावं, कारण माणसाला घर असतं म्हणजे देवाला सुद्धा नको, मग त्याच्यामुळे आम्ही देवघर बनवले. कारण हॉलमध्ये म्हणजे काही म्हणते चालत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय केलं मग हे देवघर सेपरेट केलं. हे एवढं देवघर आहे असं एवढं मोठं. आणि हा आहे इकडून किचन आहे आता. हे किचन आहे आपलं, कारण प्लास्टर चालू आहे आतमधून. आणि हे किचन आहे आपलं. किचनला सगळं पूर्ण प्लास्टर झालेलं आहे आता. पुढं गॅलरी आहे पुढचं, ही पुढं आपली गॅलरी इकडून ही अशी. आणि इकडून हे इकडचा आपला घासाकडचा परिसर हा, या साईडचा इकडून किचनच्या इकडून इकडून हे वातावरण असेल. आणि इथं आता कारण इथं प्लास्टर करायचं राहिले अजून. आणि इथे आपलं टॉयलेट बाथरूम हे काय इकडं हे. आणि हा मागचा बेडरूम, हा मागचा बेडरूम तर इथं इकडच्या साईडचा आहे, इथं ह्या साईडने इकडून आम्हाला रस्ता पण आहे आणि पुढच्या साईडने पण रस्ता आहे. इकडच्या साईडने उशिया.
चला आपण आता वरचं वातावरण बघूया. घरात पाणी पण खूप आहे. हे काय इथून मागचं वातावरण आता हे. हे स्पष्ट दिसतं इथून आता. हा रस्ता आहे माग, पाठीमागं पलीकडं घरं आहेत काही. इथं अजून प्लास्टर करायचं राहिले, सगळं पूर्ण प्लास्टर करायचं राहिले. आणि हा आपला वरचा आहे. तिकडे मग हे वर घर, हा पुढचा रस्ता समोरचा. आणि इथं आपली पडीन ती खाली हे घर खोली, हे आपलं एवढं सगळं. आणि ते समोरचे घर आणि ते. तर तुम्हाला आपला हा पुढचा भाग आता इकडचा. हे बघा पुढचं आमच्या तिकडे लई पुढचं वातावरण, इकडचं घराचं समोरचं वातावरण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं घर कसं वाटलं. बाय.